चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विदेशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, CT INDIA MARATHI NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्यासोबत अ, इरा परवडे ही.
मी आधी प्रेमाची गोष्टमध्ये काम करत होते, सई म्हणून कॅरेक्टर होतं आणि आता लपंडाव सिरियलमध्ये काम करते कुल्फी म्हणून. जे
लहान मुलं तुझी सिरियल बघावी असं तुला वाटतंय का?
हां, तुम्ही सगळे लहान मुलं माझे लपंडाव सिरियल ही नक्की बघावं.
धन्यवाद. ही होती आपल्यासोबत इरा परवडे.
CT INDIA MARATHI NEWSमध्ये आपले हार्दिक स्वागत. सर्वांना नम्र विनंती, चॅनेलला सबस्क्राईब करा. बारा जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त ग्रामसावरा येथे केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन दिल्ली अध्यक्ष तेच करण चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानाने सावरा येथील जिल्हा परिषद मराठी शाळा सावरा येथे जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन व हस्ते अर्पण केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जयंतीनिमित्त सेवानिवृत्ती उपमुख्याधिकारी प्रकाशराव फुसे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रसंत गाडगे महाराज मूकबधीर विद्यालय सावरा मंचनपूर अकोट येथील मुलांसोबत वाढदिवस करण्यात आला व विद्यार्थ्यांना वही, पेन, ब्लँकेट देण्यात आले. जेवण सुद्धा दिले. जिल्हा परिषद शाळा येथे जिलेबी यांचे वाटप करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका अरुणा हिंगणे मॅडम व चौधरी मॅडम यांचे सहकार्य लाभले. केंद्रीय मानवाधिकार संघटनचे कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेचे विदर्भ उपाध्यक्ष देवेंद्र पुणकर, विदर्भ सचिव अनिल गुप्ता, अकोला जिल्हा महिला अध्यक्ष रंजनी सु रघुवंशी, शिक्षिका महिलांचे सहकार्य लाभले. CT INDIA MARATHI NEWS उपसंपादक अकोला प्रतिनिधी देवेंद्र पुनकर.
शब्द सांगणार आहे, ते तुम्ही नीट ऐका. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता हिंद स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. जिजामाता यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव मर्जाबाई असे होते. सन सोळाशे पाच साली जिजामाता यांचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी दौलताबाद येथे विवाह झाला. स- त्यांना राजमाता, राष्ट्रमाता, जिजाई, जिजाबाई म्हणून संबोधले जात. सतरा जून सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजामातेने अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.